आपल्याला माहीतच आहे की सिक्कीम हे राज्य निसर्ग सौंदर्य तसेच सृष्टी सौंदर्य, पर्वतरांगा, बर्फाच्छादित शिखरे, वळणावळणाचे रस्ते यासाठी प्रसिद्ध आहे. आणि या सिक्कीम राज्यामध्ये खास पर्यटक ब बर्फातील रस्ते पाहण्यासाठी तसेच बर्फाचे डोंगर, शिखरे पाहण्यासाठी येत असतात. आम्ही झिरो पॉईंट येथे जाण्यासाठी लाचुंगला आदल्या दिवशी येऊन राहिलो होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही दहा वाजता झिरो पॉईंटकडे निघालो. वाटेत आम्हाला बरीचशी रान फुले विविध रंगाची आम्हाला पाहावयास मिळाली. तसेच वाटेत युमथांग व्हॅली लागते, तिथेही आम्हाला थोडा वेळ आम्ही आमचा घालवला आणि नंतर आम्ही झिरो पॉईंटकडे निघालो. लाचुंग ते झिरो पॉईंट हे अंतर एकावन्न किलोमीटर आहे, तरी पण घाटाचा आणि वळणावळणाचा रस्ता आहे. इथले च चढण खूप अवघड आहे, तसेच इथली वळणे देखील खूप स्टीप आहेत. त्यामुळे साधारण दोन तास आपल्याला झिरो पॉईंटला पोचायला लागतात. तर झिरो पॉईंट हे नॉर्थ सिक्कीममध्ये खास करून पर्यटकांचं आकर्षण आहे, कारण तिथे आपल्याला साधारण एप्रिल मेमध्ये देखील बर्फ पाहावयास मिळतो आणि तिथून कोणताही पुढे म कारचा किंवा म मोटारीचा रस्ता गेलेला नाही आहे. त्यामुळे ते शेवटचाच तो पॉईंट असल्यामुळे त्याला झिरो पॉईंट असं म्हणतात. आणि इथे नेहमी थंडी बरीच असते. तसेच हे ठिकाण पंधरा हजार फूट समुद्रसपाटीपासून उंचीवर आहे. त्यामुळे इथे जाताना ऑक्सिजनचं सिलेंडर देखील न्यावं लागतं. आणि बरेच पर्यटक ज्यावेळा सिक्कीममध्ये येतात त्यावेळा लाचुंगला येतात आणि तिथून या झिरो पॉईंटला खास करून बर्फात खेळण्यासाठी किंवा बर्फामध्ये स्कीइंग करण्यासाठी येत असतात. आम्हीही तिथे गेलो त्यावेळी बरेच पर्यटक तिथे आलेले होते. वाटेत आपल्याला मिलिटरीचे कॅम्प देखील लागतात. तसेच सैनिकांना पहारा करण्यासाठी बंकर जी तयार केलेली असतात किंवा छोट्या छोट्या छावण्या तयार केलेल्या असतात त्या देखील आपल्याला वाटेत जाताना दिसतात. आणि याप्रमाणे लाचुंग ते झिरो पॉईंट हे हा प्रवास खूप आल्हाददायक आहे आणि दोन्ही बाजूला निसर्ग सौंदर्य आहे. संपूर्ण दोन्ही बाजूला दऱ्या, बर्फाचे डोंगर आणि बर्फाच्छादित शिखरे पाहण्यात आपला वेळ कसा जातो ते कळत वरून देखील या झिरो पॉईंट पाहायला येतात.
काही पर्यटक मोटरसायकलवरून
आणि जरी रस्ता वळणावळणाचा असला तरी संपूर्ण शेवटपर्यंत डांबरी रस्ता असल्यामुळे तसं आपल्याला फारसा त्रास होत नाही. पण आम्ही आम्हाला वाटेत दोन तीन ठिकाणी पाण्यामुळे किंवा पाणी वाहत गेल्यामुळे रस्ते धुवून गेलेले होते, रस्ते खराब होते. तरी पण आमचा ड्रायव्हर खूप चाणाक्ष असल्यामुळे त्याने आम्हाला व्यवस्थित झिरो पॉईंटपर्यंत नेऊन पोचवले आणि त्यामुळे आम्ही तिथे साधारण दीड ते दोन तासामध्ये पोहोचलो. आणि तिथे गेल्यानंतर आम्ही पाहत होतो तर बरेचसे पर्यटक बर्फामध्ये खेळताना आम्हाला दिसत होते. तसेच तिथे इतकी थंडी होती, त्यामुळे तिथे चहाची देखील व्यवस्था पर्यटकांच्यासाठी केलेली होती आणि अशा प्रकारे आम्ही तिथे पोहोचलो.
You show up thirsty, staring at me like I can do something for you. You lick your lips, you think you're slick. You stalk like I'm a piece of meat.
आता आम्ही झिरो पॉईंटवर पोहोचलेलो आहोत आणि समोर आम्हाला तिथे बरेचसे पर्यटक बर्फामध्ये खेळताना दिसत आहेत. दूरवर बर्फामध्ये खेळताना एकमेकांच्या अंगावर बर्फ फेकताना दिसत आहेत. आम्हाला पण तिथे कधी एकदा जाईन असं झालं. आम्ही आमची कार बाजूला पार्क केली आणि आम्ही देखील सर्वजण बर्फामध्ये जाण्यासाठी निघालो. बर्फ जरी असला तरी विशेष थंडी नव्हती, त्यामुळं आम्ही सहजपणे बर्फामध्ये जाऊन तिथे आम्हाला पाहिजे तसं आम्ही तिथे बर्फात खेळण्याचा आनंद लुटला. आणि नंतर आम्ही बराच वेळ तिथे थांबलो होतो आणि साधारण एक तास तिथे आम्ही बर्फामध्ये थांबलो आणि बर्फात खेळण्याचा आनंद लुटला. तसेच तिथलं वातावरण जरी बर्फ असलं तरी फारशी थंडी नव्हती, त्यामुळे आम्हाला थंडीचा देखील फारसा त्रास झाला नाही. आणि एक तास ते दीड तास तिथे आम्ही घालवून नंतर परत आम्ही लाचुंगकडे निघालो. आपणही ज्यावेळी नॉर्थ सिक्कीममध्ये याल त्यावेळी लाचुंग या शहरामध्ये एक दिवस अवश्य आपण झिरो पॉईंटकडे जाऊ शकता. झिरो पॉईंटकडे जाताना आपल्याला युमथांग व्हॅली दिसू लागते. तसेच त्याचसोबत रंगबिरंगी विविध रंगाचे रानफुले आणि त्यांची झाडे आपल्याला आकर्षण करू आकर्षक करून आकर्षित करून देतात. तर हा प्रवास खूपच आल्हाददायक आणि सुंदर असा आहे.
जाऊ नको, जाऊ नको, एवढंच भास झालं.
Why you've gotta ruin this for us? Spoil the fun, just be done. I have seen enough to call your bluff. Oh, didn't come here for you. Dude, you're killing the mood. Oh, you being so rude. Get out of my way. Didn't come here to fight. Carry on with your night. Just get out of my sight. Get out of my way. Didn't come here for you.
Dude, you're killing the mood. Oh, you being so rude. Get out of my way. Didn't come here to fight. Carry on with your night. Out of my sight. Get out of my sight. I have had enough of your loud parade. It's time for you to go away.
उडव.
Didn't come here for you, dude, you're killing the mood. Oh, you being so rude. Get out of my way. Didn't come here to fight. Carry on with your night. Just stay out of my sight. Get out of my way. Didn't come here for you, dude, you're killing the mood. Oh, you being so rude. Get out of my way. Didn't come here to fight. Carry on with your night. Out of my sight. Get out of my way. You show up thirsty, staring at me like I can do something for you. You lick your lips, you think you're slick. You stalk like I'm a piece of meat. You're trotting out and showing off. So flashy, don't do jack for me. You're such a troll, out of control. I wish I could just hit delete. Why you gotta ruin this for us? Spoil the fun, just be done. I have seen enough to call your bluff. Oh, didn't come here for you. Dude, you're killing the mood. Oh, you being so rude. Get out of my way. Didn't come here to fight. Carry on with your night. Just stay out of my sight. Get out of my way. Didn't come here for you. Dude, you're killing the mood. Oh, you being so rude. Get out of my way. Didn't come here to fight. Carry on with your night. Out of my sight. Get out of my way. Should not be hard to understand.
आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण आमचे V S K Paryatan channel subscribe करा.
Don't wanna be bothered by a man.
तसेच भूतान व सिक्कीममधील इतर पर्यटन स्थळासाठी आपण आमच्या V V V S K Paryatan चॅनलवर video पाहू शकता.
No need to flex, boy, don't be vexed. Not interested, no way, no thanks.
धन्यवाद.
Do you think that acting confident?